सर्वप्रथम मित्रांनो, बी अ smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. मित्रांनो, शाळेसाठी येणारा प्रत्येक उपक्रम, प्रत्येक ऑनलाईन काम यासाठी आपण सोल्युशन आणि मार्गदर्शनपर व्हिडिओ आपल्यासाठी आणत असतो. आज आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक तीन यासाठी शालेय रेकॉर्ड कशा पद्धतीने तयार करायचं त्याविषयी एक थोडक्यात माहिती देणार आहोत. यासाठी सर्वात अगोदर आपण जी पी डी एफ मी दिलेली आहे आमच्या मेंबरशिप ग्रुपवर, ज्यांनी मेंबरशिप ग्रुप जॉईन केला नसेल त्यांनी या खाली बघा जॉईन बटन दिसणार आहे, तिथं मेंबरशिप आपण घेऊ शकता, जेणेकरून आपण आपले आलेल्या समस्या वैयक्तिक आमच्याशी चर्चा करू शकतात. मेंबरशिप जॉईन केल्यानंतर आपण एक मेसेज करावा ॲड म्हणून. ओके, तर मी त्यांना पी डी एफ दिलेली आहे. या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी पी डी एफची लिंक देणार आहे. आपण प्रिंट काढून घ्या. प्रिंट काढल्यानंतर त्यावर माहिती भरायची आहे. माहिती कशी भरायची त्यासाठी कोणतंही असं अधिकृत क्रायटेरिया नाही. आपल्या शाळेवर सदर मुद्द्याअंतर्गत जो रिमार्क असेल कमीत कमी शब्दामध्ये तो आपल्याला द्यायचा आहे. आपल्याला दीर्घोत्तरी प्रश्नासारखं मोठं उत्तर लिहायचं नाही, फक्त एक लहानसा रिमार्क द्यायचा आहे. ओके, आता या ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुपवर भरपूर रिमार्क आलेले आहेत, शाब्दिक माहिती आलेली आहे. मी माझ्या शाळेवर कशा पद्धतीने लिहिलेलं आहे आता मी आपल्याला इथं दाखवतो. सर्वात पहिला बघा, शाळेमध्ये वर्ग अध्यापनाच्या उद्देशाने पुरेसे हवेशीर वर्ग खोल्या आहेत का, म्हणजे विद्यार्थी गुणोत्तरनुसार. आता आमच्या इथं एक ते चौथीच्या वर्ग आहे, त्यात फक्त दोन वर्ग खोल्या आहेत. लहान शाळा आहे जिल्हा परिषदची, त्या पद्धतीने इथं मी मेन्शन केलेलं आहे. दोन शिक्षकांसाठी दोन वर्ग खोल्या आहेत. त्यानंतर पुढचा पॉईंट, ग्रंथालय, वाचन कोपरे किंवा पुस्तक पेढी. आता ग्रंथालय नसेल, बहुतेक जिल्हा परिषदच्या लहान शाळांमध्ये स्पेशल ग्रंथालय नसतं, त्यांनी ऑब्लिक इथं पर्याय दिलेले आहेत. वाचन कोपरे आपण तयार केले असणार किंवा पुस्तक पेढी तयार केली असणार, त्यासंबंधीसुद्धा इथं मार्क घेता येतील. आमच्या शाळेमध्ये वाचन कोपरा तयार केलेला आहे म्हणून मी इथं एक मार्क दिलेला आहे. त्यानंतर शाळेमध्ये प्रयोगशाळा उपलब्ध असेल तर, प्रयोगशाळा नसेल सेपरेट तर आपल्या शाळेमध्ये गणित, भाषा आणि विज्ञान पेटी आहे, त्या पेटीच्या व्यवस्थित ट्रेमध्ये किंवा बरण्यांमध्ये किंवा टेबलावर आपण रचून विद्यार्थ्यांना हाताळण्यासाठी तशी सोय केली असेल, विद्यार्थी त्याद्वारे वस्तूंचा उपयोग अध्यापनासाठी करतात, अध्ययनासाठी करतात, अशा वेळेस इथं एक मार्क द्यायचा आहे. आणि आपण इथं प्रत्येक वर्गात गणित विज्ञान पेटीचा प्रभावी वापर होतो असं इथं लिहायचं आहे. त्यानंतर मुख्याध्यापक कार्यालय इयत्ता चौथीच्या वर्गामध्ये आमच्या सेपरेट नाही, त्या वर्गामध्ये आम्ही कंबाईन केलेलं आहे. त्यानंतर इथं फोटो क्रमांक एक म्हणजे एकत्रितरित्या असल्यामुळे फोटो क्रमांक एक इथं लिहिलेलं आहे. मग त्याचा पुरावा म्हणून आपण या ठिकाणी सर्वात शेवटी बघा इथं आता इथं आपण पान क्रमांक एक दिलेला आहे आणि भाग अ मुद्दा क्रमांक टू पॉईंट टू मुख्याध्यापक कार्यालय इथं फोटो दिलेला आहे आणि या ठिकाणी शाब्दिक काही माहिती आपल्याला लिहायची असेल तर आपण लिहू शकतात, नाही लिहिली तरी चालेल. आता एक लक्षात घ्या, जी माहिती स्थावर रूपामध्ये शाळेमध्ये अवेलेबल आहे त्या माहितीचा प्रूफ पुरावा आपण या ठिकाणी जोडला नाही तरी चालेल. मी हेच दाखवण्यासाठी आपल्याला इथं कार्यालयाचा फोटो काढून लावला होता. आता उदाहरण म्हणून सौर पॅनल आपल्या शाळेमध्ये आहेत किंवा नाहीत, प्रत्यक्ष ही समिती आपली शाळावर मूल्यांकन चेक करण्यासाठी येणार तेव्हा आपण दाखवू शकतो की सौर पॅनल आहे किंवा नाही, त्यासाठी फोटो लावण्याची आवश्यकता नाही. पाण्याचा नळ आहे की आणि टॉयलेट बाथरूम आहे का नाही, हे सर्व शाळेमध्ये अवेलेबल आहेत, स्थावर मालमत्ता आहे, फिजिकली ती अवेलेबल आहे म्हणून आपण तिथं प्रत्यक्ष दाखवू शकतो, म्हणून त्याचे पुरावे लावण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर मित्रांनो, शाळेत नियमित वार्षिक आरोग्य तपासणी होते का? यावेळेस बघा, होय, नियमित आरोग्य तपासणी होते. फोटो पान क्रमांक दोन या ठिकाणी मी पुरावा लावलेला आहे. मग इथं पान क्रमांक दोन हे बघा, या ठिकाणी वरती लिहा पान क्रमांक दोन आणि भाग अ मुद्दा क्रमांक थ्री पॉईंट वन वार्षिक आरोग्य तपासणी. इथं बघा पान क्रमांक दोन भाग अ मुद्दा क्रमांक थ्री पॉईंट वन वार्षिक आरोग्य तपासणी. या अंतर्गत आमच्या शाळेमध्ये त्यांनी जो रिमार्क दिलेला आहे, शेरीबुक असेल त्या शेरीबुकचं पान इथं झेरॉक्स म्हणून लावलेलं आहे. आपण आरोग्य कार्ड असतील ते सुद्धा आपण तिथं त्या दिवशी दाखवू शकतात. ओके, त्यानंतर आता आपण पुढील मुद्दा घेऊया. शाळेमध्ये प्रथमोपचार पेटी असेल, होईल लिहायचं, या त्यासाठी काही आवश्यकता नाही जास्त माहिती लिहायची सुद्धा किंवा फोटो काढण्याची, कारण की प्रत्यक्ष शाळेमध्ये प्रथमोपचार पेटी आपली अवेलेबल असली पाहिजे. याच पद्धतीने इथं सर्व माहिती भरायची. मित्रांनो, मी महत्त्वाचे मुद्दे घेतो. या ठिकाणी भरपूर पॉईंट आहेत, प्रत्येक पॉईंटला आपण डिस्क्राईब करू शकत नाही, फक्त कशा पद्धतीने करायचा प्रत्येक मुद्दा हाताळायचा एवढं तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता इथं बघा, केंद्र राज्य शासन मार्गदर्शनानुसार शाळेत स स्तरावर इको क्लब स्थापन केलेले आहे का? इको क्लब आता प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक या तिन्ही स्तरावर असतं. मग त्या ठिकाणी बघा इथं लिहिलेलं होय, शाळेमध्ये इको क्लब तयार करण्यात आलेले आहेत आणि आपल्याला या ठिकाणी इको क्लब संदर्भामध्ये इथं आपल्याला पुरी समिती जी तयार केलेली त्या समितीचे नाव इथं मेन्शन करायचे, लिहायचे की ही आमची इको समिती आहे. त्यावरती मुद्दा क्रमांक सेवन पॉईंट वन भाग अ इको क्लब आणि इथं पान क्रमांक लिहायचं, जेणेकरून आपल्याला पुरावा त्या पानावर आहे शोधण्यासाठी सोपं जाईल. या पद्धतीने या ठिकाणी पूर्ण आपली जी कमिटी असेल त्या कमिटीचं नाव लिहायचे. ओके, ही कमिटी कशा पद्धतीने तयार करायची, त्यानंतर मग इको क्लब या अंतर्गत कोणती कामं असतात, शाळेवर कशा पद्धतीने हा उपक्रम राबवायचा, ही समिती तयार करायची, याविषयी सदर व्हिडिओ दिलेला आहे. या व्हिडिओमध्ये डिटेल माहिती दिलेली, हा मुद्दा शाळेवर कशा पद्धतीने हाताळायचा. आता आपण पुढचा पॉईंट घेऊया. त्यानंतर मग खेळ साहित्य असेल, ही बी अतिशय सोपी माहिती आहे, यात काही खूप सांगण्यासारखं नाही. त्यानंतर मग या ठिकाणी एकूण गुणाची टोटल करायची आणि त्यानंतर मग महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्याला प्रूफ ऑलरेडी अगोदर काहीतरी प्रयत्न करून गोळा करायचा आहे तेच प्रूफ आणि त्याचबद्दल आपण इथं चर्चा करूया. आता आधार वैधता शंभर टक्के विद्यार्थ्यांची पूर्ण असल्यास, आता आमच्या शाळेमध्ये अठ्ठावीस विद्यार्थी आहेत, त्यापैकी एका विद्यार्थ्याचे आधार कार्ड मुळात त्यांच्या वडिलांचेच नाही, त्यामुळे शंभर टक्के पूर्ण करू शकलो नाही. इथं लिहिलेलं आहे शहाण्णव टक्के पूर्ण आहे, पान क्रमांक चार. मग इथं आपण आता त्या पान क्रमांक चार आहे ते पाहूया. इथं बघा पान क्रमांक चार इथं नमूद केलेलं आहे, भाग ब आधार वैधता मुद्दा क्रमांक इथं लिहायचा आहे. ओके, आता या ठिकाणी बघा UDISE प्लसवर हा सर्व डाटा आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण स्क्रीनशॉट काढून पी डी एफ करून घ्या, जेणेकरून त्या दिवशी आपला वेळ वाया न जाता इथं डिटेल माहिती आपण त्यांना दाखवू शकतो. जेवढी माहिती आपण क्लिअर दाखवणार तेवढं शाळेचे गुणांकन मूल्यांकन करण्यास सोयीस्कर होते. आता आता ही सदर माहिती आपल्याला मिळवायची असेल तर त्यासाठी आपण ब्राउझरवर UDISE लॉग इन करा. UDISE लॉग इन केल्यानंतर Student portal वर इथं बघा आधार कॅप्चर स्टेटस या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर सर्व डाटा इथं दिसणार आहे. आपण याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकतात आणि पी डी एफ करून प्रिंट काढा. ओके, त्याच पद्धतीने आता त्यानंतर पुढील पॉईंट, संच मान्यता पोर्टलवर वर्गखोल्या शिक्षक शिक्षकेतर माहिती अद्ययावत केली आहे का? सर्व शिक्षकांची माहिती पूर्ण केलेली आहे. त्यानंतर मग UDISE पोर्टलवर शंभर टक्के विद्यार्थी नोंद करून आधार वैधता पूर्ण केलेली आहे का? आता आमच्या इथं एका विद्यार्थ्याचे पेंडिंग आहे, त्यामुळे मी शहाण्णव टक्के काम पूर्ण असं लिहिलेलं आहे आणि पान क्रमांक सहा इथं त्याचा प्रूफ दिलेला आहे. आता सहा नंबरचे पेज इथं आलं नाही, पण याच पद्धतीने आपण आपल्या UDISE पोर्टलवर त्या विद्यार्थ्यांची माहिती शंभर टक्के भरलेली आहे आधारची, म्हणून त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे. याच पद्धतीने इथं वरती बघा अपार मॉड्यूल या ठिकाणी क्लिक करायचं. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर अपार क्लास वाईज आपल्याला सर्व माहिती इथं दिसणार आहे. क्लिक केल्यानंतर याचा स्क्रीनशॉट काढा. स्क्रीनशॉट केल्यानंतर याची प्रिंट आपण सहा नंबरचं पेज किंवा आपल्याला जेवढे फोटो लावायचे असेल त्याप्रमाणे अनुक्रमांक देऊन आपण या ठिकाणी लावू शकता.
त्यानंतर आपण आता पुढचा पॉईंट पाहूया. UDISE पोर्टलवर शिक्षकेतर माहिती किंवा शिक्षक माहिती आधार वैधता पूर्ण केलेली, शिक्षकांची माहिती भरलेली का? तर इथं बघा, होय पूर्ण केलेली आहे. त्यासाठी आपण एक इथं आधार कार्डचा जो असतो किंवा शिक्षक माहिती जिथं आपण भरतो त्या माहितीचा एक कागद असतो आपल्याला. इथं बघा या पद्धतीने सर्व माहिती आपण भरलेली आहे. आधार क्रमांक, सर्व पॅन क्रमांक, सर्व माहिती येते. ओके, भाग अ मुद्दा क्रमांक वन पॉईंट टू शिक्षक शिक्षकेतर माहिती इथं सर्व येणार आहे. याच पद्धतीने आपल्याला ते डाउनलोड करायचे असेल तर UDISE प्लस इथं टीचर पोर्टलवर जायचं आहे. लॉग इन केल्यानंतर इथं बघा सर्वात अगोदर जी टॅब येणार आहे टीचर नॉन टीचिंग, ही जी डाटा भरलेली आपण त्या ठिकाणी क्लिक करा. आणि इथं बघा detail report card teacher module in English या ठिकाणी क्लिक केलं की आपल्याला आपल्या शाळेच्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी सर्व भरलेली माहिती असेल ती इथं या पद्धतीने डिस्प्ले होणार आहे. आपल्याला हवी असलेली जेवढे पेज असेल तेवढे आपण प्रिंट काढू शकतात. ओके, आता पुढील पॉईंट घेऊया आपण. शाळेमध्ये प्रहरी गट स्थापन करून अंमली पदार्थविरोधी काही मोहीम राबवलेली आहे का? इतर पॉईंट कॉमन आहेत. आता हा पॉईंट इथं आलेला आहे की प्रहरी गट काय आहे, प्रहरी गट कशा पद्धतीने स्थापन करायचे, त्याचे कार्य काय आहेत. यात दोन गट असतात, माध्यमिक आणि प्राथमिक. त्या पद्धतीने गट तयार करायचे असतात. त्यासाठी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या एका लिंकमध्ये सर्व व्हिडिओचे लिंक आपल्याला मिळतील. प्लेलिस्ट आहे ती, तिथून आपण पाहून तो गट आपल्या शाळेमध्ये स्थापन करा आणि त्यासोबत त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला या गटाअंतर्गत अहवाल लेखन कशा पद्धतीने करायचं रेडीमेड दिलेले आहे. आपण फक्त नावं टाईप करायची आहेत आणि अहवाल त्या ठिकाणी ठेवायचा आहे. मी आपल्याला अहवाल दाखवतो इथं. आता इथं बघा याप्रमाणे पेज क्रमांक द्यायचा आहे, त्यानंतर मुद्दा क्रमांक लिहायचा आहे, प्रहरी क्लब. आता या ठिकाणी बघा आमच्या शाळेचं नाव टाकले. या ठिकाणी प्रहरी क्लबची स्थापना प्रक्रिया कशा पद्धतीने राबवली ती सर्व माहिती दिलेली आहे. इथं प्रस्तावना देण्यात आलेली आहे. त्यानंतर प्रहरी क्लबचे कार्य, आपण ही सर्व माहिती मीटिंगमध्ये लोकांपर्यंत पोहोचवलेली आहे, त्यांना समजावून सांगितलेलं आहे आणि सर्वानुमते या पद्धतीने आपण इथं समिती तयार केलेली. इथं नावं आणि इथं इयत्ता, प्रत्येक इयत्तेतनं किती विद्यार्थी घेतले ही सर्व माहिती इथं आपण तयार करायची आहे. व्हिडिओद्वारे आपल्याला गट कशा पद्धतीने तयार करायचा त्याची माहिती मिळेल. ओके, आता पुढील पॉईंट घेऊया आपण. शाळा व्यवस्थापन समितीची नियमित समिती नियमित बैठका, इतिवृत्त सदस्यांची उपस्थिती या संदर्भामध्ये, म्हणजे शाळेअंतर्गत जे चार समिती आहेत आता त्यांचे सर्व इतिवृत्त लेखन आपल्याला आपल्या शाळेमध्ये लिहिलेले असायला हवे. मी दर महिन्याला प्रत्येक समितीमध्ये कोणते विषय असतील त्या विषयाअंतर्गत कशी चर्चा करायची आणि त्याचे इतिवृत्त लेखन रेडीमेड आपल्यापर्यंत पोहोच करतो. चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना दर महिन्याला ते इतिवृत्त मिळत असते. डिस्क्रिप्शनमध्ये मी प्लेलिस्टची लिंक देणार आहे. आपल्याला जूनपासून तर डिसेंबरपर्यंत सर्व समितीचे इतिवृत्त लेखन त्यातील विषय आपल्याला डिटेल त्याद्वारे लिहिता येतील. ओके, आता इथं पेज क्रमांक दहा या ठिकाणी बघा, पेज क्रमांक दहावर मी समितीचे जे मिटिंगा झालेल्या आहेत त्या मिटिंगाचे फोटो इथं लावलेले आहेत, मिटिंग सुरू असतानाचे. या ठिकाणी सर्व आपण माहिती लिहायची डिस्क्रिप्शन. त्यानंतर जे इतर पॉईंट आहेत ते कॉमन आहेत. प्रत्येक पॉईंटसाठी मी डिटेल व्हिडिओ तयार केले, सात ते आठ व्हिडिओ आहेत, ते सर्व व्हिडिओ पहा. शालेय आपत्ती व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं, इको क्लब कशा पद्धतीने स्थापन करायचं, इको क्लबची सर्व माहिती, त्यानंतर मग शाळेमध्ये मतदान ऑनलाईन ॲपद्वारे कशा पद्धतीने घ्यायचे, मतदान जागृती जो पॉईंट आहे त्या अंतर्गत तो सुद्धा व्हिडिओ तयार केलेला आहे. आपण डिस्क्रिप्शन पाहू शकता, तिथं सर्व माहिती आपल्याला मिळेल. आणि सर्वात शेवटी या पद्धतीने आपल्याला सन दोन हजार पंचवीस सव्वीस मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक तीन या अभियानात स्वमूल्यांकन केल्यानंतर एकूण दोनशे गुणापैकी एकशे पंधरा गुण प्राप्त झाले किंवा जेवढे आपल्याला प्राप्त झाले असतील तेवढे आपण इथे लिहायचे. ओके, या पद्धतीने आपल्याला फाईल तयार करायची आहे. आपल्याला काही अडचण आली तर आमच्या मेंबरशिप ग्रुप जॉईन करा मित्रांनो. आपण डायरेक्ट आमच्याशी चर्चा करू शकतात. व्हॉट्सअपमध्ये ग्रुप जॉईन केल्यानंतर तिथं जॉईन किंवा ॲड करून कमेंट करा, आपल्याला लिंक पोहोचेल. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, गुड बाय.